नाशिकच्या पाथर्डी फाटा येथील हॉटेलमध्ये कोट्यवधी रुपयांची रोकड निवडणूक आयोगाच्या भरारी पथकाकडून जप्त करण्यात आली आहे. कोट्यवधींचं घबाड जप्त केल्यानं नाशिकमध्ये एकच खळबळ उडाली आहे.
नाशिकच्या पाथर्डी फाटा परिसरात असलेल्या एका पंचतारांकित हॉटेलमध्ये कोट्यवधी रुपयांची रोकड निवडणूक आयोगाच्या भरारी पथकाने पकडली. एका सत्ताधारी पक्षाच्या पदाधिकाऱ्यामार्फत ही रक्कम उमेदवारांना प्रचार यंत्रणेसाठी पुरवली जात असल्याचा संशय आहे. स्थानिक पोलीस आणि निवडणूक आयोगाचे अधिकारी अद्यापही या हॉटेलमध्ये या सगळ्या रोख रकमेची चौकशी करत आहेत.
एकशे पंचवीस विधानसभा मतदारसंघामध्ये सी विजिल ॲपद्वारे आणि फोनद्वारे एक तक्रार प्राप्त होती. हॉटेल रेडिसन ब्ल्यू इथे अ, अ, काही प्रमाणात रक्कम असल्याबाबतची. यासाठी आमचं भरारी पथक इथे अ, हजर झालं. भरारी पथकाने अ, पंचनामा करून रक्कम जप्त केलेली आहे. रक्कम अ, एक कोटी अठ्ठ्याण्णव लाख इतकी रक्कम आज जमा केलेली आहे आणि ती रक्कम ट्रेजरीमध्ये आम्ही जमा करत आहोत.
मॅडम, जे जे रक्कम होती पूर्ण मोजायचं काम झालंय, पूर्ण किती आहे?
हो हो एक कोटी अठ्ठ्याण्णव लाख इतकी रक्कम आहे.
कोणाचे होते, काय होते?
अ, जयंत साठे म्हणून अ, त्यांच्या ताब्यात होती ती रक्कम. ते त्यांच्याच नावे रूम आहे आणि त्यांचीच असल्याचं त्यांनी कबूलही केलेलं आहे की रक्कम त्यांचीच आहे. अ, नाही, आता ही रक्कम आपण ट्रेजरीत जमा करतो. त्याच्यानंतर अ, त्यांना अपील करता येतं. त्यांच्याकडे जर व्हॅलिड रिझन असेल त्यांनी का कॅरी केलेली आहे रक्कम किंवा काय, तर त्याची जिल्हा अ, अ, जिल्हा तक्रार अध्यक्ष मॅडमकडे सुनावणी होईल आणि त्यानंतर त्याची पुढची प्रोसिजर जी आहे ती होईल.